नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. आजचा दिवस म्हणजे मधुस्त्रवा व्रत. हे व्रत म्हणजे काय, तर हे व्रत बिहार राज्यात केलं जातं. मोठ्या थाटामाटात हे व्रत या ठिकाणी केलं जातं. नवविवाहित ज्या स्त्रिया असतात त्या आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मिळावं म्हणून आणि वैवाहिक जीवन सुखी व्हावं म्हणून हे व्रत करतात. दर श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं जातं. नवविवाहित महिलांचा समूह फुलं घेऊन जातो. यासाठी एक स्त्री स्वतः तयार होऊन त्यानंतर ती आपल्या मैत्रिणीसोबत बागेत जाते आणि बांबूची काठी किंवा बांबूची नवीन फांदी, बांबूची फुलं, बांबूची पाने आणि जुईच्या फुलांनी ती काठी, ती फांदी सजवतात आणि त्याला घरी घेऊन येतात. घरी घेऊन आल्यानंतर त्याची यथासांग पूजा करतात. या व्रतामध्ये विशेष करून पूर्ण पूर्ण पूजा ही महिला करतात. हा एकमेव सण असा आहे की ज्यामध्ये महिला पूजा करतात, पुरुष नव्हे तर पूर्ण पूजा, विधिव्रत पूजा ही महिलाच करतात. या व्रतामध्ये आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वती व नागदेवतेची पूजा केली जाते. या व्रतामध्ये पार्वतीच्या पूजेला विशेष विशेष स्थान आहे किंवा विशेष महत्त्व आहे त्याला. ठुमरी आणि माता कजरी आई प्रसन्न होते असं त्या तिथल्या बायकांचं म्हणणं आहे. म्हणजे असं तिथं त्या सगळे तिथले त्या लोकांचं असं मत आहे की देवी यावेळेस प्रसन्न होते. पूजेदरम्यान महिला पुजारी विवाहित महिलांना भगवान शंकर आणि माता पार्वती यांची कथा सांगते आणि वैवाहिक जीवन सुखी कसं करायचं याची कला शिकवते. या व्रतामध्ये नवविवाहित ज्या स्त्रिया असतात त्या शंकराचं भजन करतात. भजनाच्या माध्यमातून त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद मागतात. श्रावण महिन्यात हे व्रत केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती प्रसन्न होऊन नवविवाहित स्त्रीला नेहमी विवाहित राहून मुलगा होण्याची आशीर्वाद देतात असं मानलं जातं. आज बऱ्याच आपल्या समाजात मुलगा पाहिजे असं असतं, पण असं काही नाही आहे. मुलगा आणि मुलगी एकच आहे. आमच्या घरातही असंच मानलं जातं, मुलगा आणि मुलगी काही होऊ दे, मुलगी होऊ दे किंवा मुलगा होऊ दे, ते एकच मानलं जातं. पण अशा काही ठिकाणी असं आहे की मुलगाच होऊ दे असं प्रार्थना केली जाते. पण असं करूच नका की मुलगा काय आणि मुलगी काय, दोन्ही एकच आहे. तर माझा तो विषय नाही आहे, पण सांगायचा उद्देश की हे व्रत केलं जातं अशी मान्यता आहे तिथं. तर हे व्रत बिहारमध्ये करतात हे मला माहीत नव्हतं, आज मला त्याची माहिती मिळाली म्हणून मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. अशीच काही तर नवीन नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला देवदेवतांच्या आणि अशाच नवीन नवीन व्रत जे आपल्या पूर्ण भारतात जिथे जिथे व्रत होतात त्यांच्या ज्या काही मला माहीत असलेल्या माहित्या तुमच्यापर्यंत मी पोचवत राहीन. तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शंकराचं नामस्मरण या महिन्यात आपण, या महिन्यात नाही, आपण करत राहूया. श्रावण महिना हा शंकराचा महिना आहे, तर आपण त्याची पूजा आपण करतोच आहे, तर आपण करत राहूया. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून मला सांगा. तर परत एकदा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.